रायगड प्रेस क्लबचा उपक्रम असलेल्या शेताच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान हा सोहळा 4 जुलैला कर्जत प्रेस क्लबच्या वतीनं कर्जतमध्ये जिते आणि चोरावळे ह्या गावात संपन्न झालाय. या ठिकाणी जिते गावाचे शेतकरी रवींद्र जाधव आणि चोरावळे गावाचे शेतकरी कोंडीराम धोडे यांच्या शेताच्या बांधावर यथोचित सन्मानही करण्यात आलाय. रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष संजय मोहिते आणि कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष गणेश पवार यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी उपस्थित असलेल्या शासनाचे वाकस कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी सतीश सपकाळ, कळंब विभागाचे अधिकारी अनिल रुपनवार यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती सुद्धा या ठिकाणी दिली आहे. जिते आणि चोरावळे ह्या दोन्ही गावाचे ग्रामस्थ यांच्यासह रायगड प्रेस क्लबचे सदस्य विजय मांडे, दर्वेश पालकर, राहुल देशमुख, अनिल गवळे, संजय अभंगे, जयवंत हाबळे, आनंद सपकाळ, मोतीराम पादिर, गणेश मते, दीपक पाटील, ज्ञानेश्वर बागडे, विपुल माळी, सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप, पोलीस विभागातील अंकुश काकडे, कर्जत प्रेस क्लबचे आजी माजी पदाधिकारी आणि सदस्यही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या संदर्भात मी थोडंसं तुम्हाला उहापोह करतो. इथे सगळ्यात जास्त आपल्याला इथे ज्या वेळेला आपण शेती करतो त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कोकणमध्ये आपल्याला तीन प्रमुख पिकं आहेत, भात, नाचणी, वरी. नाचणी वरी बऱ्यापैकी आता लोकांनी करणं सोडून दिलेलं आहे. भात हे आपलं मुख्य पीक आहे. त्याच्यानंतर फळबागेमध्ये आपल्याला आंबा, काजू, कुठं असेल तर चिक्कू, फणस अशा फळबागा आहेत. तर त्या फळबागेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उत्पन्न मिळवण्यासाठी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपला आर्थिक सोर्स वाढावा, आपल्याला दोन पैसे भाताच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या तरी पिकामधून मिळावे, यासाठी आपल्याला सुरुवातीला रोजगार हमी योजना म्हणून चालू झाली आणि त्याच्यानंतर रूपांतर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये झालं. यामध्ये साधारणतः 168 फळबागेची पिकं आहेत. त्याच्यामध्ये आपण आंबा, चिकू, फणस, वेलवर्गीय नाही, याच्यामध्ये दुसरं अजून संत्रावर्गीय जी पिकं सोडून संत्रा आणि मोसंबी सगळे वर्ग आपण याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. याच्यामध्ये साधारणतः आपल्याला डॉक्युमेंट काय लागतात, याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला सांगण्यासारखे दोन योजना, भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजना. याच्यामध्ये जे 5 एकराच्या आतले जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महात्मा गांधी रोजगार हमी योजना असते आणि 5 एकराच्या वर जो असतो त्याच्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर असते. त्याच्यामध्ये साधारणतः तुम्हाला जे कागदपत्र द्यावे लागतात त्याच्यामध्ये तुम्हाला 7/12 8, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि जॉब कार्ड हे तुम्ही डॉक्युमेंट आमच्या कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिल्यानंतर तुमचे ते प्रकरण मंजूर झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 20 गुंठ्यापासून 2 हेक्टरपर्यंत लागवड देता येते. त्याच्यामध्ये साधारणतः आपण त्यांना आर्थिक अनुदान म्हणून 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांना एक 12 बाबी असतात. त्याच्यामध्ये जमीन तयार करण्यापासून खड्डे खोदणे, खड्डे भरणे, रोपे लागवड करणे, त्यांना खत टाकणे, आंतरमशागत करणे, पाणी देणे, या विविध बाबींवर आपल्याला खर्च असतो. तो 3 वर्षामध्ये दर 6 महिने असा असतो, तर तो तुम्हाला दिला जातो.